महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सात जानेवारीला कर्जत येथील पोलीस ग्राउंड मैदानावर भव्य जाहीर सभा होणार असून या सभेला कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. कर्जत येथे बाळासाहेब भवन कार्यालयात आमदार थोरवे यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सात जानेवारीला कर्जत आणि खोपोलीत विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे.
आणलेला आहे. जर आता आपण या चार वर्षामध्ये एकत्रपणे आपण जर पाहिलं तर आठशे कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत मतदारसंघामध्ये आपण आणलेला आहे. त्यामुळे तरीसुद्धा या मतदारसंघामध्ये जी जी कामे आता प्रलंबित आहेत या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि ते जाहीरपणे त्यांच्या भाषणात ते सांगतील की जी कामे आता व्हायला पाहिजेत. म्हणजे मी प्रामुख्याने मी त्यांना सांगितलेलं आहे की पेणअर्बनबँकेचा विषय आहे, या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री या संदर्भात घोषणा करतील. अशा पद्धतीने जे महत्त्वाचे जे जे प्रश्न आतापर्यंत प्रलंबित आहेत या प्रश्नांसंदर्भात त्यांच्याशी मी चर्चा करून आणि त्या संदर्भात ते आपल्याला या ठिकाणी घोषणा करतील. मला पूर्ण आत्मविश्वास आहे की जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्या प्रश्नावर चर्चा होईल.
सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह Bureau report, Khalapur.